विसरलास का? ती झालेली चोरून पहिली भेट आपली विसरलास का? देवघेव हृदयांची झाली, त्यांना जपणे विसरलास का? ओठांवरती मोहर उठली तुझ्या आणि माझ्या मिलनाची जी, नवी पालवी मनास फुटली, पालवीस त्या विसरलास का? त्याग मला आणि भोग तुला हे सूत्र तुझला मंजूर नव्हते, त्यागू भोगू समान दोघे तूच ठरविले विसरलास का? मिठीत यावे खुशाल आपण, मनासारखे स्वप्न पहाया, मुठीत कोण्या राहायचे ना, स्वप्न पाहिले विसरलास का? परतेनच मी सांगून गेला, सीमेवर तू देह त्यागिला, त्याग तुला आणि भोग मला, तू दिलास हेही विसरलास का? पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना आठवताना काय भाव असतात हे या काव्यरचनेत श्रीयुत उदावंत सर यांनी आपल्या भावना मांडल्या आहेत. या भावना आवडल्या असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.